दोन दिवसांपूर्वी सीवुड्स मधील मनोज कुमार सिंग या बांधकाम व्यावसायिकाचा मृतदेह त्याच्याच कार्यालयात सापडल्यानं खळबळ उडाली होती पोलिसांनी सदर घटनेचा अधिक तपास केला असता धक्कादायक कारण समोर आलं आहे मयत व्यक्तीच्या पत्नीनेच नोकरासोबत मिळून खून केल्याचं तपासात निष्पन्न झालंय दोन्ही आरोपींना अटक केली असून आरोपी, के आरोपी शमसुद्दीन खान याला अठरा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून आरोपी पत्नी पूनम सिंग हिला उद्या कोर्टात हजर केला जाणार असल्याचं उपायुक्त विवेक पानसरे यांनी सांगितलं तर अधिकचा तपास सुरू असल्याचंही यावेळी पोलिसांनी सांगितलंय तेज वार्ता न्यूज नेटवर्क नवी मुंबई नेरुळ मध्ये सेक्टर वीस सीवूड्स या ठिकाणी मनोज कुमार रामनारायण सिंग या इस्माचा त्याच्या अमन डेव्हलपर्स या ऑफिसमध्ये अज्ञात इस्माने अज्ञात कारणावरून खून केल्याची तक्रार आमच्याकडे त्याची बायको पूनम मनोज कुमार सिंग इने दिली होती या गुन्ह्याचा तपास करत असताना सदर कुमार सिंग याच्याकडे काम करणारा राजू या इस्माने त्याचा खून केला आहे अशी माहिती समोर आली त्यावरून आम्ही राजू उर्फ शमसूल अबेबुरेरा खान याला अटक केली त्याच्याकडे तपास केला असता गेल्या दीड महिन्यापासून राजू उर्फ शमसुल खान आणि मैताची पत्नी पूनम सिंग या दोघांनीही त्याला ठार मारण्याचा प्लॅन केलेला होता त्यानुसार घटनेच्या दिवशी त्यांना संधी मिळताच राजू याने एखादा टनक आणि कठीण हत्याराने डोक्यात वार करून मनोज कुमार सिंग याचा आ, मर्डर केलेला आहे त्या बाबतीमध्ये आम्ही दोन्हीही आरोपींना अटक केलेला आहे त्याच्यामधील राजू उर्फ शमसुद्दीन खान याला दिनांक अठरापर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि त्याची जी पत्नी आहे पूनम पूनम सिंग तिला आम्ही आज अटक केली असून तिला उद्या कोर्टासमोर हजर करून तिची पोलीस कस्टडी घेतात